श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दहा डिसेंबरचे प्रवचन राम ठेवील सुख राहते थे। राम ठेवील त्यात समाधान राखावे हात सुखी होण्याचा मार्ग जा रामापायी अनन्य झाला समाधान चालत येई घराला ज्याचे अंतकरणात समाधान तेथे भगवंताच्या प्रेमाची उत्पत्ती जाण आपले असमाधान होण्याचे कारण रामाहून दुसऱ्याचे झालो आपण उपाधिरहित रामास पहावेत मध्यंतरी चित्त कोठे न गुंतवावे चित्त गुंतता मध्यस्थळी परमात्म्याची प्राप्ती दुरावली भगवंताचे स्मरण तसेच भगवंताचे आगमन पुण्याईशिवाय घडत नाही जाणं श्रीराम सर्वव्यापी हा ठेवून विश्वास समाधान राखावे खास दाता एक रघुनंदन हा भाव ठेवावा मनात त्यास दैन्यपण न येईल जगात धर्माचे रक्षण ठेवता परमात्म्याचे स्मरण राम आपल्या दासावरी नित्य कृपा करी राम परमात्मा कृपा करतो सर्व चुकीची क्षमा करतो पुन्हा वाईट न वागावे याबद्दल जबाबदारीने वर्तावे अंती घेता माझे स्मरण मी उद्धारिन त्यास आपण हे खुद्द भगवंताचे वचन तेथे नसावे शंकेचे कारण रघुनाथा वाचून सुखी झाला असा नाही कोणी पाहिला ऐकिला मी पणाचा सोडावा अभिमान तोच एक भगवंताचा झाला जाण राजाची झाली भेट खालच्यांचे नाही महत्त्व तेथे तैसे जगत नियंत्या प्रभूस करावे आपले आजवर रामाने सांभाळ केला तो आजही नाही निजलेला पण त्याची जागृती असे आमचे हाती काळावर ज्याची सत्ता त्याचे चरणी ठेवावा माथा मग धोका नाही ही मानावी सत्यता राम ज्याच्या हृदयी करी वास तेथे रिद्धी सिद्धी पडल्या होस निस्वार्थापाशी भगवंत हा जाणावा सिद्धांत राम करता हा ठेवावा भाव कमीपणाला नाही ठा कर्तव्य करावे निस्वार्थ बुद्धीने राम खुश होईल त्याने दुसरा उपाय तेथे मागावे भगवंताचे साह्य परमात्मा ज्याचा त्यास धोका देह आहे परतंत्र मन राखावे भगवंताशी स्वतंत्र विषय विरहित मारावी हा तुमचे समोर माझा दाशरथी राम रामाने करावे सर्वांचे कल्याण दुष्टा सुबुद्धी देऊन जाण दीन दयाळू परमात्मा राम खास कृपा करील भगवंत अखंड करा नामस्मरण जेणे कृपा करील रघुनंदन श्रीराम समर्थ भगवंताने काय दिले ते पाहावे त्यात समाधान राखावे श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ